परंतु तुम्ही जो पाहिला आमच्या रीलची जी शूट होती ते फायनली झालीच नाही. झालीच नाही म्हणजे का आता सांगू का तुम्हाला कारण?
आली तेच पोरगी वर आली.
तेच पोरगी एका ड्रायव्हरला घेऊन पळाली का?
ड्रायव्हरला म्हणे का?
मग काय म्हणजे ड्रायव्हर पाठवते मग कुठे व्हिडिओ.
हा, सही पकडे.
यांना सांगलं मग.
फोटोवाल्याला नको म्हणजे भाऊ इज्जत डाऊन.
नाही फोटो व्हिडिओच्या टेक होता त्या भाऊकडून थोडा जमला नाही. आता हे भाऊ आले. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग नाही झाली, आता गुड आफ्टरनून झाली. कारण आज दिवसभर सकाळपासून आता रील बनवत आहो, कारण म्हणजे रील बनवायची होती त्याच्यामुळे आलो. आजचा ब्लॉग इथूनच सुरुवात झाला. म्हणजे सध्याची कंडिशन अशी आहे का मी डायरेक्ट पोहोचलो अक्षय मेन्सवेअर कोंडा, म्हणजे आपल्याला इथे एक रील शूट करायची आहे. तर रील शूट करायसाठी मला तर दोन चार पोट्ट्याची गरज होती. ते आपले भाऊ लोक फेमस बी झाले पाहिजे आणि याला लग्नही करणे आहे, दोन चार पोरी ओळखल्या पाहिजे. म्हणजे अगी हा तो रीलमध्ये होता, अगी हा तो जो असा म्हणजे म्हणला पाहिजे, असं आहे. तर पाहू आता टेक घ्यायचा आहे आपल्याला, तुम्हाला बी दिसन behind the scene. तर पाहू. चल घे.
कोण म्हणते? हा तूच म्हणते.
पण मी पहिले एक वेळ सांगतो तू कोण होता तू तू नाही तर माझ्यासोबत आहे, तू सांग जो असं आहे ना.
भाऊने चालू केलं. काटता येते ना बे तेवढा. मी नाही सांगत, मी नाही सांगत.
जेवण कोणी हे बे मस्त
बे, एक जण मागून स्क्रिप्ट सांगणारा पाहिजे
हा नाही
काय नाही सांगायला का, काय नाही सांगायला का, कट करता येते आपल्याला.
ना सांगायला.
मला का म्हणणे आहे ते?
मी तुला सांगतो आता बाय, आपण दोघं जण आता पहिले राहते.
झाड जिप्पार पोरगा स्क्रिप्ट सांगायला.
भाऊ 2-3 दिवसाआधी कपडे घेऊन गेलो होतो तर वापस करायचे भाऊ.
हा, कपडे वगैरे वापस ना का?
अगं पण मी घाललो नाही रे का.
का झालं का?
काय सांगू
बरं, रडू नको का काम काढायला सांगत सही.
सांग ना बे तू काय झालं तर? मग तू म्हणजे याला माहित नसेल. मग तू म्हणजे का भाऊ घेऊन घे का वापस, म्हणजे अगं आपण काहून घेऊ तर यानं ज्या लग्नासाठी कपडे घेतलं होतं ना भाऊ, त्याच्या मित्राची जी बायको होणार होती ते घेऊन परत आली. तू आता आपल्या भाषेत म्हण.
असं आहे. ए, घेऊन घे बे, वापस घेऊन घे बे.
तू मयूर घेऊन घे
भाऊ मयूर घे ना बे.
असा म्हणून पाय तू पहिलं म्हणून पाय
लाज याच्या
याच्या असा
हा याच्यावर लटकून
याच्या
तसा नाही आपल्या भाषेत म्हण.
आहे.
अगं, का सांगू भाऊ तुला,
तुला जसं वाटत तसं तसं सांग.
अरे का सांगू,
याची मित्राची बायको परवली तू तसं सांग नाही तुला.
हा
अरे का सांगू भाऊ,
बहुत भयानक खराब कंडिशन आहे, घेऊन घे का, घेऊन घे का.
एक खराब कंडिशन आहे, घेऊन घे कपडे.
मग तू म्हणजे अजून काहून काय ह्याला का
अरे हा अक्षय सनवे, हा कसं वापस
मी नाही म्हणू
काहून
घे.
शकत नाही.
हा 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 मध्ये.
मग
टेक घेता होतो पण टेक काही जमत नाही. त्या मालकाचा घेतला होता आहे स्मार्ट पाहिलं पण ऍक्ट मध्ये थोडा घाबरल्यासारखा होता.
लवकर बनव, काम आहे.
बोलता नाही
कसा आहे थोडासा बोललाय पाहिजे ना, म्हणजे मजा आली पाहिजे तुम्हाला व्हिडिओ मध्ये, म्हणून तर बनवून राहिला एवढ्या मेहनती. तपनी द्यायची काय गरज होती मला, मी घरी बनवू शकतो.
चालू म्हणजे
खर्रे टाकलो काय ना
हा?
याचा टाकला.
काय ना.
नाही ते चालते.
तर आता व्हिडिओची तयारी झाली तर सगळ्यात सगळ्यात पहिलं जे कोणतीही गोष्ट करायच्या पहिलं भाऊ खर्रा खायला लागते. म्हणजे तो बिलकुल म्हणजे तो रेडी होत आहे. स्माईल मा त्याची कसा म्हणजे ऍक्ट आहे तो, हसत नाही तो, पण त्याच्यात कला आहे ते. आता लाईट वाईट लागलेत कसा एकदम पुरे फॅन्सी दिसत आहेत सगळेजण. हा हसते कसा एकदम हा बिलकुल हलक्यात हसते, म्हणजे जसा का वाटलाच नाही म्हणजे हसत हवाय.
आई तुला लपत आहे कामा.
चाललं का?
बांधावर चालला.
ठीक आहे, बांध्यावर मेन आहे.
होळी आणायचे आम्हाला.
तर भाऊ आमच्या जो व्हिडिओचा टेक होता त्या भाऊकडून थोडा जमला नाही. आता हे भाऊ आले, हे फोटोग्राफीवाले आहेत, म्हणजे यांचं सगळं काम आहे ड्रोनचा, फोटोग्राफी सगळा, लगन गिगन तुम्हाला प्री वेडिंग गिडिंग सगळे मारून देते बजेटमध्ये.
याच्या ट्रॅक्टरचा घ्यायला पाहिजे तुम्हाला.
आणि हा डीजेवर लाईट लावते, म्हणजे याचे पुरे येते धंदेवाल्याच्या मोठे मोठे माणसं आहेत. हा भाऊचं दुकान हा वाला मान आहे अक्षय यायला ठेवला. तर चला आता बनवून बघू आपण व्हिडिओ जमते नाही जमत. आपण दोघं जण येऊ कपडे घेऊन.
फोटोग्राफी
आता कपडे जे राहील मी म्हणेन याला,
व्हिडिओ मारलं.
मी म्हणेन भाऊ 2-3 दिवस झाले भाऊ कपडे घेऊन गेलो तर ते वापस करायचे आहे.
हा बोल नको थोड्या वेळ.
मग आम्हाला मग
हा, कपडे इकडे कोणी वापस होतात का?
अगं आपण घाललोय ना काका, एकही दिवस नाही घाललो ना.
पण कपडे काऊन वापस करायचे आहेत?
तुला काय सांगू भाऊ? मग तू काहून काय झाला? मग तुला म्हणेन सांग ना मी. मग तू सांग, तुला असं सांगायचं याला का सांगू भाऊ, बहुत बेकार परिस्थिती आहे याची, घेऊन ग पण झाला का? याचा मित्र होता भाऊ, याच्या मित्राचं लग्न होता, त्यासाठी कपडे घेतलं नव्हतं, पण जिच्यासोबत लग्न होता तेच पराली. असं
हे मी नाही तुला
असा तुला आपल्या भाषेत म्हणणं आहे. आता तू आपल्या भाषेत कसा आहे म्हणताय?
छोट्यावाले भेटले मला 2-3 आहेत. तू एकच लाईन बोलणे तुला.
करत असेल तुला करतेत म्हणलं नाही तर मी एकटाच करतो, मला काही मोठा विषय नाही.
हो एकटा करू, एकटा म्हणजे पहिले पण दोघं
घेऊन पोराला म्हणजे फक्त ज्याच्या ज्या मित्रासाठी लग्नासाठी कपडे घेतलं.
ज्याचं लग्न जुळला होता तुला का सांगू, ज्याचा लग्न जुळला होता का नाही त्याची बायको दुसरा होत घेऊन पराली.
हा बस असा म्हणणे आहे.
ठीक आहे ठीक आहे.
म्हणून पाय
का तुले का सांगू भाऊ, ज्याच्यासोबत लग्न होता ना, जिच्यासाठी कपडे घेतला ना तेच पराली.
जिच्यासाठी नाही,
जिच्यासाठी नाही, नाही नाही
ज्याच्यासाठी
ज्याच्या लग्नासाठी कपडे घेतला ते
याच्या मित्राच्या लग्नासाठी यानं कपडे घेतलं होतं ना भाऊ लग्नासाठी, पण जिच्यासोबत लग्न होता ते घेऊन पराली.
तेच ते घेऊन पराली. हा, एक वेळा म्हणतो थांब मी.
काय ना vlog चालू आहे.
काय ना तो असा जो-
अगा तुले का सांगू भाऊ, जे ज्या
मोठी खराब परिस्थिती आहे.
मोठी खराब परिस्थिती. थांब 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 मी सांगतो थांब.
तू बोल, तू बोल, तू
आपल्या भाषेत बोल ना का तू.
अगा तुले का सांगू भाऊ, ज्या पोराच्या लग्नासाठी कपडे घेतलं आणि ज्या पोरीसोबत लग्न होत होता तेच पोरगी पराली.
हा जमला जमला, ठीक आहे ठीक आहे चालेल.
घेऊन घे बे, मग तुझे घेऊन घे.
मग मी म्हणे घेऊन घे बे पंख्या कपडे घेऊन घे बे. कपडे इकडे कुठे वापस होते का?
अगं, आपण घातलोय नाही का एका दिवस?
पण झाला का कुठं कुठं झाला का?
तुला काय सांगू भाऊ?
का रडू नको, का झाला का सांगतोस हे?
अगा भाऊ तुले का सांगू,
मग मी तुला तू सांगा याला का झाला तो? घेऊन घे मग.
अगा भाऊ तुले काय सांगू, ज्या पोराचा लग्न होता ना, ज्या पोरासाठी कपडे घेतले नव्हते ना लग्नासाठी, ज्या पोरीसोबत लग्न होता ना तेच पोरगी पराली.
हा हा.
पोरगी ज्या पोरीसोबत नाही.
ए, मग
परंतु तुम्ही जो पाहिला आमच्या रीलची जी शूट होती ते फायनली झालीच नाही. झालीच नाही म्हणजे का आता सांगू का तुम्हाला कारण त्याच्या मागच्या, म्हणजे अँगल नाही त्याच्यामध्ये बरोबर. हा भाऊ आंघोळ करून आला आताच फाटे घाटाहून. हा भाऊ भूषण का बोलाल कोणाला काही त्या बोलू शकू आपण. आणि हे जे भाऊ आहेत मस्त कपडे घेतला आणि मस्त हा घास चमकत आहे हा, मस्त फोटवा गिटवा काढलं. पहिलं यानं कपडे घेतलं नाही, गोष्ट कसा आहे मित्राला कायसाठी आणतात का कसा दिसला फोटो काढून पाठवलं कोणा समज समज. सकाळपासून संध्याकाळ झाली, म्हणजे दुपारपासून संध्याकाळ झाली, पण तो आमच्या काही रील जमला नाही. तर अजून आता रील घेणार आहोत, म्हणजे रील बनवणार आहोत. तर पाहू जमते का तर.
आता रील बनवू पण कॅमेरावाला.
नाही नाही नाही, कोणाला नको बोलाव.
तू योगेशला माझ्या तो
काय सुट एका मिनिटात झाला पाहिजे आता.
एक वेळा वाचतो, ट्रायल मारतो ना.
काय ट्रायल
कसा म्हणा?
भाऊ
मगाशी जेवण आता रिएक्शन मला
तो ठुकून घेतला अंडलचा.
सांगणार
थोडं बाजूला.
का सांगू तुला जा बुवा.
का भाऊ, 2 दिवस झाले का भाऊ हे कपडे गेलो तो वापस करायचे आहे. घातलेले कपडे वापस ना एकही दिवस नाही घालून का सांगतो का?
अगं भाऊ, ज्या पोरीसोबत कसा?
हा, हा.
अगं भाऊ, तुला काय सांगू,
अरे हसा नको बे, बरोबर.
अगं भाऊ तुला का सांगू का,
याच्या मित्राच्या ज्या पोरीसोबत लग्न जुळला होता तेच पोर आली, तेच पोरगी पोर आली.
ते पोरगी तेच पोरगी एका ड्रायव्हरला घेऊन पळाली का मग म्हणजे ड्रायव्हरला पाठवते मग पोट्ट्यान व्हिडिओ
ड्रायव्हरला म्हणे का? हा, सही पकडे.
यान सांगलं मग.
फोटोवाल्याला नको म्हणजे भाऊ, इज्जत डाऊन.
नाही फोटो वाले सीन मध्ये येतील बरं, मग तू म्हणशील हा टाकलास
यो तो पुरा डोसा खाते.
हा.
ना तो टाकलास.
काला जादू.
ब्लॉग मध्ये येऊन दिलं बघ.
तसं नाही, मी काहून बनवता हा व्हिडिओ, कारण आपण जो आजचा शूट केला तो उद्या मी ब्लॉगमध्ये टाकीन, तर तो उद्या पुरा रिव्हील होऊन जाईल आपला कंटेंट.
ते याला सांग कसे काढायचे.
म्हणून रील जर उद्या अपलोड झाली तर काही विषय नाही, नाही आपला जो बोलता तो पुरा रिव्हील आहे.
याला सांग ना बे. मोबाईल काढायचे. मोबाईल ह्या इकडे.
हा? तर चला भाऊ, आजचा दिवस आमचा संपला आहे. ती BTS behind the scene जे तुम्ही पाहिल्या.
सो भैया वीडियो शूट तो हो गया अपनी रील, बट जो साथ में लाना पड़ता है उनको भी कुछ पिलाना पड़ता है ना मेरी जान.
बेस्ट रागील.
ये देखो पुणे रिटर्न्स पंकज भाई.
हो, उद्यापासून मला 5ला कॉल करत जाऊ.
आजकल का ट्रेंड देखो भैया, खाना पीना बाजू में रह गया और ये स्नैप डालना चालू है भैया.
सस्ता मोबाईल आहे तुझ्याकडे. मा सस्ता मोबाईल आहे, तुमचा सेव्ह करीन.
और ये हम डालेंगे वही सेव करने वाला है क्योंकि उसका फोन थोड़ा महंगा है.
आता म्हणजे पुणेला गेलतास का म्हणून स्टोरीवर.
त्याला माहित आहे तो गेट.
तो चलिए भैया, इस ब्लॉग को करते हैं यहाँ पे एंड. अगर आप चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब जरूर करना भाई. Thank you.